संत सेवालाल महाराज की जय।
तिथं पण उपोषण आहे, तिथं भेट द्यायचा. आता मी यांच्या जवळ आलो इथं. संध्याकाळी आपण किती वाजता येतात? संध्याकाळी आल्यानंतर लगेच सोडवायचं का म्हणजे? हैदराबाद गॅझेटनुसार महाराष्ट्रातील बंजारांना आणि प्रामुख्याने मराठवाड्यातील बंजारांना ST प्रवर्गातून आरक्षण भेटावे यासाठीचं हे आंदोलन आहे. महिनाभरापूर्वी मराठा बांधवांसाठी राज्य शासनानं GR काढला आणि त्या GRचा जो आधार आहे ते आहे हैदराबाद गॅझेट. आणि या गॅझेटमध्ये जी नोंद आहे, 1890ची नोंद आहे, 1850ची नोंद आहे, या नोंदीप्रमाणे त्यावेळेस ब्रिटिश गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे की बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. त्यामुळं आमच्या समाजाची ही जुनीच मागणी आहे, परंतु आता नव्यानं ही पुढे आलेली आहे. सबंध महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहेत. काल बीड आणि जालना येथे लाखोंचा जनसमुदाय जमा झाला होता आणि सगळीकडंच तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर उपोषणं सुरू आहेत, आंदोलनं सुरू आहेत आणि समाज आता या आरक्षणासाठी समोर आलेला आहे. मग पालकमंत्री महोदयांशी माझं बोलणं झालेलं आहे. उद्या झेंडावंदन झाल्यानंतर 10:15 वाजता पालकमंत्री आणि आम्ही उपोषणकर्त्यांना भेट देऊ आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की सन्माननीय पालकमंत्री इथं आल्यानंतर त्यांनी उपोषण सोडावं. त्यांचं जे काही म्हणणं असेल ते निवेदनाद्वारे आम्ही सरकारला ते कळवतील.